नमस्कार, माझं नाव भारती आहे. इथे आम्ही परंपरा के- कार्यक्रम चालतात भरपूर दिवस, इथून पुढं पण चालतील आणि इथून मा- जे पुढचे असेल ते सुद्धा हेच करतील, कारण की हे भरपूर वर्ष चाललेलं आहे. त्याच्यामुळे हे आमच्या मुली आहेत, ग्रुप आहेत, चा- सहा सात ग्रुप आहेत, हे ग्रुप प्रमाणे करतात. म्हणजे लहानपणापासून आम्ही ह्या इथे देवाला हजेरी द्यायला येतो, सेवा करतो आम्ही देवाची, म्हणून आले. परंपरा चालणार आहे अजून पुढे, इथून पण हेच चालणार आहे. हा, देव आम्हाला बरकती देतो वर्षभर, म्हणून देवाची आम्ही सेवा करतो.
मी प्रियंका पवार. देवाला इथं यायच लागतं.
आता ही चाकरी आम्ही करतो देवाची, नाथाची, सवाई सर्जाचं चांगले. ही व साठ सत्तर ते ऐंशी वर्ष होऊन गेले. लहानपणापासून आम्ही देवाची चाकरी करतो. काय आमचं सर्वांचं चांगलं करतो तो, आम्हाला कुठलं दुःख होऊ देत नाही, अडचण नाही आम्हाला कुठल्या गोष्टीची. सर्व लोक आम्हाला सहकार्य करते तिथं. हे आम्हाला आठ दहा दिवस आवडतं इथं राहण्यासाठी आणि देवाची सेवा करायला आवडते.
नमस्कार, माझं नाव आरती लाखे. इथं खूप आनंद होतो. दहा दिवस असं वाटतं की दहा दिवस असं वाढाव दिवस असावा असं वाटतं. पण आनंद भेटतो खूप छान. गावकरी पण सहकार्य करतात. आम्ही लहानपणापासून इथं काम करतो. असं वाटतं की अजून अजून वाढाव दिवस असावेत असं वाटतं आम्हाला. खूप आनंद होतो. हा, आणि देवा देवाकडून पण आम्हाला भरपूर सहकार्य आहे. देव सुद्धा आम्हाला काही कमी करत नाही.